लढत आहे. आमचा पक्ष आमच्या आम्ही त्यांची प्रचार करत आहे, त्यांच्या पक्षाचा ते प्रचार करत आहेत. पण
नमस्कार, आज आपण आलो आहोत खासदार आदरणीय नागेश पाटील साहेब यांच्या मळ्यामध्ये. आज कार्यक्रमाचे नियोजन आहे आणि यांनी अ, या कार्यक्रमाच्या नियोजनामागे काय हेतू आहे आणि विधानसभेच्या तोंडावर साहेब काय प्रतिक्रिया देईल किंवा त्यांचं म्हणणं काय आहे हे आपण ऐकूया. साहेब, आपण साहेब विधानसभेचं काय म्हणतो?
नाही नाही हे माझा जो प्रोग्राम आहे दिवाळीच्या निमित्तानं स्नेहभोजनाचा कार्यक्रम आहे.
कार्यक्रम
याला राजकीय असा काही कुठलाही त्याला ध दोरा धरून हा कार्यक्रम घेतलेला नाही आहे. दरवर्षीच घेतो मी, त्यामुळे यावर्षी घेतला आहे.
आणि विधानसभेच्या अ, कालखंडामध्ये आपण जनतेला काय आवाहन करू इच्छिता?
विधानसभेच्या दृष्टिकोनातून आमचे आघाडीचे उमेदवार उभे टाकलेले आहेत, माननीय माधवरावजी पाटील जवळगावकर, आणि आम्ही सर्व जनतेचा प्रचार करत आहे. जोरात प्रचार आहे आणि खात्री आहे की ते आम्हा आम्हाला खात्री आहे सगळ्या हदगाववासियाला की ते निवडून येतील.
अ, सर, एक प्रश्न, Yuvarajya News Channel. अ, सर, नांदेडमध्ये अब्दुल सत्तार महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत आणि त्याचसोबत संगीताताई डक हे पण उद्धव ठाकरे गटाकडून हे थांबलेले आहेत. तुम्ही अब्दुल सत्तार यांच्या प्रचारसभेमध्ये दिसून आले नाही आणि डक यांच्या प्रचारसभेमध्ये दिसले, त्याचा उद्देश काय?
मैत्रीपूर्ण लढत चालू आहे. नांदेडमध्ये एका जागेवर झालेली आहे तशी घटना. मैत्रीपूर्ण लढत आहे. आमचा पक्ष आमच्या आम्ही त्यांची प्रचार करत आहे, त्यांच्या पक्षाचा ते प्रचार करत आहेत. पण इतर ठिकाणी आमची सगळी आघाडीचीच मिळून ही सगळी स आम्ही प्रचार करत आहोत. पण एका जागी मैत्रीपूर्ण लढत चालू आहे.
सर, तिथं मुस्लिम बांधव जास्त आहेत आणि मुस्लिम उमेदवार चाळीस वर्षानंतर तिथं देण्यात आला, तरी दुसरीकडे तुम्हाला काय वाटते का की तिथे तुम्ही तुमच्या पक्षाचा उमेदवार आणि महाविकास आघाडीचा पण उमेदवार आहे काँग्रेस पक्षाचा, तर दुसरीकडे?
मैत्रीपूर्ण लढत आहे. आता त्याला मी सांगितलं ना, मैत्रीपूर्ण लढत आहे. आता त्यामध्ये होईल काय ना काहीतरी
आणि आपल्या इथं सर हिमायतनगरमध्ये अ, स्वतः मुख्यमंत्र्यांची बैठक लावण्यात आली. या तोडीवर अ, महाविकास आघाडीकडून आपल्याकडून कोणाची बैठक लावण्यात
होईल ना. आता अमित देशमुखची सभा आहे परवाच्या दिवशी पंधरा तारखेला, आणि आमच्याही म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेकडून सुद्धा कोणी ना कोणतरी प्रतिनिधी येईलच आणि महाविकास आघाडीची चांगली सभा होईल.
आली? ठीक आहे.